अरे असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
संविधान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदिवासी कोळी जमातीच्या एकजुटीचा अरे ह्या चांडा चौकडी आमदारांचा पाण्याखाली सोडून द्या त्यांना.
विजय असो. विजय असो. धिक्कार असो.
नाही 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 नाही.
धिक्कार असो, धिक्कार असो.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हरामखोर आमच्या पावराचा
धिक्कार धिक्कार असो.
सुनील भुसारा हरामखोर आमदाराचा,
धिक्कार असो.
मंजुळा गावित रद्द करण्यासाठी पुढाकार घेणाऱ्या मंजुळा गावितचा,
धिक्कार असो, धिक्कार असो.
किरण लहामटेंचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
मंजुळा गावितांचा धिक्कार असो, धिक्कार असो. किरण लहामटेंचा,
धिक्कार असो.
आमच्या पाडवीचा धिक्कार असो, धिक्कार असो. झिरवळांचा,
धिक्कार असो.
सुनील भुसारांचा, हिरामण खोसकरांचा, आदिवासी कोळी जमातीची मीटिंग आज गेल्या वर्षानुवर्षापासून 40 वर्षापासून आमचा आदिवासी कोळी जमात बांधवांचे विद्यार्थी शैक्षणिक सुविधांपासून वंचित आहेत.
धिक्कार असो. धिक्कार असो.
एसटीचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळत नाही म्हणून गोरगरीब विद्यार्थ्यांना 1950 पूर्वीचे जे संविधानाने अधिकार दिलेला नाही, संविधान हे 56 नंतर आलेलं आहे, परंतु हे प्रांताधिकारी तसेच जात पडताळणी अधिकारी जाच काठी लावून आदिवासी आमदारांच्या सांगण्यावरून काम करतात आणि जाच काठी लावून आदिवासी कोळ्यांच्या मुलांना शैक्षणिक शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी एसटीचे प्रमाणपत्र मिळू देत नाही, वैधता प्रमाणपत्र मिळू देत नाही. अतिशय जाचक अटी लावून आम्हाला टाळाटाळ केली जाते दाखला देण्यासाठी. यासाठी अनेक वर्षांपासून धुळे जिल्ह्यासह संपूर्ण Maharashtra त आंदोलन कोळी जमातीचे चालू आहे, परंतु संविधानाने अधिकार दिलेला असताना देखील आदिवासी मंत्रालयाचे आदिवासी 25 आमदार जे आमच्या संख्येवर निवडून येतात, आमच्या संख्येचा विचार करतात निवडून येताना, परंतु देताना आम्हाला फक्त 12 जमाती या लाभ उचलत आहेत आणि उर्वरित Maharashtra आचे 33 जमाती ज्याच्यामध्ये आदिवासी ढोर, टोकरे, मल्हार, महादेव कोळी देखील सहभागी आहेत, त्यांना न्याय मिळू देत नाही, त्यांना प्रमाणपत्र मिळू देत नाही. यासाठी आमचा लढा सुरू आहे आणि या लढ्याचं स्वरूप हे व्यापक झालेलं आहे. Maharashtra त मीटिंग आमची आदिवासी कोळी जमातीची रद्द केल्यामुळे जोडोमार आंदोलन संपूर्ण Maharashtra त सुरू आहे आणि याला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि आक्रोश असा कोळी जमात बांधवांमध्ये आहे. हा आक्रोश नक्कीच Maharashtra सरकारचं पतन करण्यास शिंदे फडणवीस सरकारचं पतन करण्यास कारणीभूत ठरणार आहे. जय हिंद, जय Maharashtra.